आवाज कसमादेचा. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात पुन्हा एकदा अपघात घडून प्रशासनाच्या हलगर्जीपणाचे विदारक चित्र समोर आलंय. चांदवड तालुक्यातील रायपूर येथील शेतकरी कांदे विक्रीसाठी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीकडे ट्रॅक्टरने जात असताना सायंकाळी सुमारे सहा वाजेच्या सुमारास राहुड घाटात स्पीड ब्रेकरवर पाठीमागून भरधाव वेगानं येणाऱ्या कंटेनरनं ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ट्रॅक्टर रस्त्यावर आडवा झाला. त्यामुळे काही काळ राहुड घाटातील संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र संबंधित शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून मेहनतीच्या कांद्यावर अक्षरशः पाणी फिरलंय. राहुड घाटात अपघात होणं ही बाब आता नवीन राहिलेली नाहीये. धोकादायक वळणे, अपुरी प्रकाश योजना, सूचना फलकांचा अभाव तसेच पोलीस व प्रशासनाचा ढिसाळपणा यामुळे हा घाट अपघाताचा सापळा बनत चाललाय. मृत्यू झाल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. दररोज शेतकरी, वाहन चालक व प्रवासी जीव धोक्यात घालून या घाटातून प्रवास करत आहेत. मात्र तरीही जबाबदार यंत्रणा गाढ झोपेत असल्याचं चित्र आहे. राहुड घाटात तातडीनं स्पीड ब्रेकरचं नियोजन, सूचना फलक, रस्त्याची दुरुस्ती, पोलीस बंदोबस्त व सुरक्षिततेच्या ठोस उपाययोजना राबवाव्यात, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून व शेतकऱ्यांकडून होत आहे.